लाल रक्त आटवून पिकवला माल, लाल लाल डोळ्यात पेटलया जाळ, जगाचा पोशिंदा रोज बेदखल, स्वप्नांचा होतो त्याच्या लाल चिखल. शेतकऱ्यांचा प्रश्न मांडून त्यानं त्यांचा विद्रोह मांडला. कट्ट्यावरच्या फुकट्यांनो थट्टा करता काय, मागं नसतो घेत मी हा टाकलेला पाय, माझी लाल दिव्याची गाडी तुमच्या दारावरून जाईल, तेव्हा कळल माझी पावर अन तुमची लायकी काय, असं म्हणून त्यानं MPSCच्या पोरांचा आक्रोश जगासमोर आणला. बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विठेवरी, नामाचा गजर वैष्णवांचा सागर, जमले सारे संत आज पंढरपुरी, असं म्हणत त्यानं सावळ्या विठ्ठलाची भक्ती सिद्ध केली. एका वेळेला तो विद्रोही वाटतो, व्यवस्थेला प्रश्न विचारणारा, कधी वाटतो तो सामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारा. मराठी हिपहॉपला त्यानं काळजात घुसवलंय, त्यानं त्याचं नाव मराठी प्रेक्षकांच्या छाताडावर गरम शिक्क्यानं छापलंय. तो बोलतो, तो गाजवतो म्हणून व्यवस्थेनं त्याला शिकार बनवलं, पण वाघाच्या सामर्थ्यावर लांडगे करती आक्षेप असं म्हणून तो सगळ्या लांडग्यांना बाजूला करतो. तो माजोरडा वाटतो, पण त्याला माज आहे मराठी हिपहॉपचा, त्याला माज आहे त्याच्या शब्दांचा. तो शब्दांनी काळीज पिळतो, प्रश्नांना आवाज देतो. एक दिवस तो मराठी हिपहॉपला जगाच्या पाठीवर मिरवल, कारण अपयश आलं म्हणून आसव ढाळण्यात त्याला वेळ नाही, तर परिस्थितीच्या उरावर पाय ठेवून ती बदलण्याची ताकद ठेवतो. अर्थातच आपण बोलतोय मराठी रॅप कल्चरचा सध्याचा तेजस्वी सूर्य rocksun उर्फ शुभम जाधव याच्याबद्दल. आजच्या व्हिडिओत आपण त्याचीच संपूर्ण गोष्ट जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, विद्रोहाचा जन्मच हा मुळी अन्याय अत्याचारातून होतो असं बोललं जातं. शुभमचा जन्म सुद्धा असाच काहीसा. तो मूळचा सोलापूरचा, पण पुण्यालाच तो आपली कर्मभूमी मानतो. त्याचे वडील पेशानं शिक्षक, पण दारूच्या व्यसनानं ग्रासलेले. या व्यसनामुळे नोकरी गेली आणि शुभमच्या घरची परिस्थिती बेताची झाली. मग काय, त्यावेळची एकूण परिस्थिती बघता त्याला सोलापूर सोडावं लागलं. तो पुण्याला आला. पुण्याला आल्यावर कुठं आणि कुणाकडे राहायचं असा प्रश्न होताच. पहिले 2 दिवस स्टेशनवर झोपून काढले, पण नंतर महेश शिरसाट नावाच्या एका मित्रानं, जो की MPSCचा अभ्यास करत होता, त्यानं त्याला सपोर्ट केला. जॉब करत करत गाणी बनवायला सुरुवात केली. मधल्या काळात हनी सिंगचं ब्ल्यू आईज हे गाणं त्यानं ऐकलेलं होतं. तेच गाणं ऐकून त्याने नेमकी भानगड असते काय याचा शोध घेतला. मग कुठेतरी जाऊन त्याला समजलं की याला रॅप म्हणतात. मग याचा त्यानं अधिक अधिक शोध घेतला, तेव्हा त्याला यातली डेप्थ कळली. त्याने या माध्यमाला मनावर घेतलं आणि थेट लिहायला सुरुवात केली. या शोधात त्याला अनेक रॅपर सापडले, टुपाक, एमिनेम, ज्याचा त्याच्यावर प्रभाव पडला. आणि मग काय, दिशा मिळाली आणि भाऊ सनाट सुटला. लॉकडाऊन मध्ये पहिलं गाणं केलं गुलाबाच्या फुला, आणि ते भयान गाजलं. सगळ्यांना वाटलं ह्या काय नुसत्या शिव्या. सगळ्यांनी शिव्या ऐकल्या, पण त्यातला कॉन्टेक्स्ट कुणी ऐकलाच नाही. बेरोजगाराच्या खांद्यावरती कुटुंबाचा भार आणि पोराच्याच मड्याची बाप खांतुकार.
विश्वासासोबत माणुसकी गेली सती, स्वतःसाठी जगणं उरलं, आमची भ्रष्ट झाली मती. रेबाईच्या नादाने हा काळ्याचा झाला गोरा, बाटलीच्या मागे सातबारा केला कोरा. तू आग लाव तरी बी मी जाळणार नाही, तू घात कर तरी बी मी पाळणार नाही, आणि हा रॉकसन तुला कधी कळणार नाही. चालू परिस्थितीवर बोट ठेवणारा हा रॅप त्यात शिव्या आहेत म्हणून आपण वास्तवापासून दूर नेऊ शकत नाही. त्यानंतर सल्तनत नावाचं त्याचं एक गाणं आलं होतं. ते गाणं गाजलं कारण ते जिथं शूट झालं होतं तिथल्या कॉन्ट्रोव्हर्सीमुळे. शिव्या देणं हा जर गुन्हा असेल तर या देशातल्या पोलीस चौक्या कमी पडतील हे वाक्य होतं तेव्हा सुप्रसिद्ध मराठी रॅपर रॉकसनचं. सावित्रीबाई फुले विद्यापीठात विनापरवानगी व्हिडिओ शूट केल्याप्रकरणी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. ते प्रकरण तेव्हा चांगलंच गाजलं होतं. शुभमचं चौक्या कमी पडतील हे वाक्य देखील तेव्हा चर्चेत आलं होतं. पुढे बोलताना तो असा देखील म्हणाला होता, आम्ही कलाकार समाजाचा आरसा आहोत, आपलं प्रतिबिंबच एवढं घाण आहे त्यामुळे चिडायची गरज नाही. शिवी देणं हा गुन्हा होऊ शकत नाही. नामदेव ढसाळ, कवी ग्रेस यांच्या कवितेत शिव्या आहेत. यापूर्वी मी केलेली गाणी माझा बाप पांडुरंग, लाल दिव्याची गाडी या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या मुलांवरील गाणं आहे. मुद्दा असा आहे, माझं हे सल्तनत नावाचं जे गाणं आहे हे वर्ल्ड वाईड व्हायरल झालंय, ते त्यातील व्हिज्युअल्स आणि म्युझिकमुळं. या व्हिडिओत मी एक चांगला सकारात्मक विचारही मांडलाय. तो महाराष्ट्राला दिसला नाही, त्यातल्या फक्त शिव्याच दिसल्या का असा सवालही त्यानं विचारला होता. त्या कॉन्ट्रोव्हर्सी नंतर रॉकसनने महान हे त्याचं गाणं लॉन्च केलं. तू काय मारणार मला, मी तर मरण चुकवलं, झुकू नको मला छत्रपतींनी शिकवलं, माझ्या रक्तात भिनतो मित्रा गनिमी कावा, माझ्या विद्येनं मी अख्खं विद्यापीठ चुकवलं. हे गाणं काढल्यामुळे तो या कॉन्ट्रोव्हर्सीवर पडदा टाकायला यशस्वी झाला होता. पण त्या प्रकरणामुळे विद्यापीठाचा भोंगळा कारभार समोर आला होता, कारण रॉकसननं त्या प्रकरणी रितसर परवानगी घेतली होती असं त्याचं म्हणणं होतं. पण एबीव्हीपी राष्ट्रवादी विद्यार्थी संघटना या संघटनांनी निदर्शनं केली. विद्यापीठानं चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यावर तो असं म्हणाला होता, मी महाराष्ट्राला पहिल्यांदा हे सांगू इच्छितो की मी विद्यापीठाची परवानगी न घेता गाणं शूट केलं हा आरोपच खोटा आहे. मी यासाठी रितसर परवानगी घेतली होती, फक्त ती लेखी न मिळता तोंडी मिळाली होती. फोनवरून मला रजिस्ट्रार प्रफुल्ल पवार सरांनी ही परवानगी दिली होती. विद्यापीठाकडे आम्ही लेखी परवानगी मागण्यासाठी गेलो होतो, त्यांना पत्रही दिलं, त्यावर विद्यापीठाचा शिक्काही आहे, पण त्यांनी आम्हाला तोंडी परवानगी दिली. यासोबतच विद्यापीठात आम्ही 1-2 मिनिट शूटिंग केलेलं नाही तर 6 तास शूटिंग करत होतो. रविवारी संध्याकाळी 6 ते रात्री 9 या वेळेत आम्ही तिथं शूटिंग केलं होतं. त्यामुळे मी परवानगी न घेता शूट केल्याची विद्यापीठानं माझ्यावर खोटी तक्रार दाखल केली आहे. राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचे प्रमुख झांबरे यांनी विद्यापीठात तसेच विद्यापीठानं पोलिसात जाण्याऐवजी आधी मला याबाबत विचारणा केली असती तर मी हे गाणं युट्यूब वरून हटवलं असतं, असंही रॅपर शुभम जाधव यानं म्हटलं होतं. पण मंडळी, MPSCचा अभ्यास करणाऱ्या पोरांच्या व्यथा मांडणारं रॅप बनवून त्यानं व्यवस्थेविरोधात डरकाळी फोडली. MPSCचं पचनी न पडणारं वास्तव त्यानं त्याच्या रॅपच्या माध्यमातून जगासमोर आणलं.
लाल दिव्याच्या नादानं मी लायब्ररीत जवानी फुकली, क्लासेसची फी भराय बापानं अर्धी शेती विकली. 10 वर्ष घासून पण सक्सेसचा पत्ता नाही, मित्र लागले बायका मिरवाय, इकडं आमची केस पिकली. पण मैदानात अजिबात मी माघार नाही घेणार, डोळ्यांना आसवांचा आधार नाही देणार. माझ्या ज्ञानाची ज्योत हे अख्खा आसमान पेटवल, माझ्या स्वप्नांचा कधी सुद्धा बाजार नाही होणार. त्याच्या रॅपनं MPSCच्या पोरांच्या आशा प्रफुल्लित झाल्या. गळपटलेली पोरं त्यानं पुन्हा उभी केली. आमचा बाप घाम नाही गाळत बाबा, रक्त आटवतो. आईचा चेहरा उरात जिद्द पेटवतो. फाटक्या पायजमावर गावातनं फिरतं म्हातारं, काळ जाऊ द्या थोडा बसल्या बसल्या रान उठवतो. हा अपमानाचा फटका बी आम्ही सहलाय, आम्ही सूर्याच्या डोळ्यात अंधार पाहिलाय. अशी आयुष्याची राख रांगोळी होऊ नाही देणार, स्वाभिमान आमच्या राखत उभा राहिलाय, असं म्हणून त्यानं पोरांना परिस्थितीची जाणीव करून दिली. बेरोजगारीच्या प्रश्नातून होरपळलेल्या लोंढ्याला त्यानं पाणी देऊन अंकुर फोडला. बरं, नुकतंच काही वर्षांपूर्वी आलेल्या नवरदेव BSc agri या चित्रपटात त्यानं लिहिलेलं आणि गायलेलं लाल चिखल हे गाणं सुद्धा जबरदस्त आहे. आम्ही शेतीत बियाणं नाही जीव पेरतो, त्या जीवाचा का किरकोळ मग भाव ठरतो. आमच्या कष्टाची किंमत का शून्य करता राव, इथं जगण्यासाठी आम्ही रोज रोज मरतो. जेव्हा जत्रेमध्ये पोरग करतं खेळणं घ्यायचं हट्ट, तेव्हा खिशात घालून नुसते डोळे करतो घट्ट. रिकामा गळा बायकोचा काळजाला पीळ पाडतो, भरुणात दिसतो अंधकार काळा कुट्ट. या ओळी शेतकऱ्याच्या सध्याच्या परिस्थितीचं प्रतिबिंब दाखवतात. संवेदनशील माणसाचं काळीज ओरबाडून काढतात. या गाण्यामुळे रॉकसनचं चांगलं कौतुक झालं. बरं, त्याचं नाव रॉकसन असं आहे का माहितीये का? सगळेजण रॉकस्टार असतात, पण आपण स्टार नाही तर सन म्हणजे सूर्य, सगळ्यात तेजस्वी तारा, त्याचा प्रकाश अनेकांना अंधारापासून दूर ठेवतो असं त्याचं म्हणणं आहे. म्हणजे रॉकसनच्या घरी म्युझिकची अशी कोणती पार्श्वभूमी नाही, पण गड्याकडे जाणीव आहेत, ज्या जाणीवा त्यानं त्याच्या रॅप मधनं मांडल्यात. आपल्या vishaych bhari चॅनलचा पहिला बैलगाडा रॅप सुद्धा त्यानंच गायलाय. बाप पांडुरंग नावाचा रॅप भजन म्हणून गायला गेला. विठ्ठलाचं रॅप मधून केलेलं वर्णन लोकांना मधाळ वाटलं. पण मंडळी, तो म्हणतो त्याला परिस्थितीचं संघर्षाचं भांडवल नाही करायचं. मराठी हिपहॉप आणि मराठी भाषेला त्याला आंतरराष्ट्रीय पातळीवर न्यायचंय, त्याला मराठी वाजवायचंय आणि गाजवायचं सुद्धा आहे. आता सुद्धा त्याच्या रॅपला मुंबई, दिल्ली आणि उत्तर पट्टातल्या प्रेक्षकांच्या भरभरून कमेंट्स आहेत. पण म्हणजे रॅप म्हटलं की छपरी शिव्या देणारी पोरं असं म्हणून हिनवलं जातं, पण पुण्याच्या या पोरानं शिव्या देऊनच सिस्टीमच्या कानाखाली जाळ काढलाय. व्यवस्थेला जाग करणाऱ्या या रॅप प्रकाराला कॉन्शियस रॅप म्हणतात असं तो म्हणतो, आणि याच कॉन्शियस रॅपच्या माध्यमातून त्यांना अनेकांना जाग केलाय. अनेकांच्या उरात ती विद्रोहाची आग पेटवली आहे. म्हणूनच प्रस्थापितांना न जुमानता त्यांच्या नडग्या सडकायचं काम रॉकसनचे रॅप करतात. मध्यंतरी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडताना त्यांना अजित पवारांच्या धरणाच्या स्टेटमेंटवर बोट ठेवलं होतं. तेव्हा त्याला पॉलिटिकल प्रेशरला सामोरं जावं लागलं होतं, पण तो थांबला नाही आणि मागं हटला पण नाही. म्हणूनच आज त्याला मराठी पोरं मराठी हिपहॉपचं वादळ असं म्हणतात.
पण तुम्हाला त्याचा हा प्रवास कसा वाटतो आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.